नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आला आहोत दहिवडी गोंदवले या रस्त्यावर जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यावर आणि त्या बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे. एखाद्या धबधब्यासारखे तुम्हाला दिसत, तुम्हाला दाखवतो पहाटे. अशा प्रकारचा धबधबा, धबधब्याचं रूप आलेलं आहे या बंधाऱ्याला आणि हे पाणी वाहत आहे त्या ओढ्यातून पुढे जातं, ते माणगंगा नदीला जातं ते. आणि माणगंगा नदी परत म्हसवडला जाते.
2 दिवसापूर्वी या बंधाऱ्याला थोड्या प्रमाणात पाणी होतं, पण काल रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या बंधाऱ्यावरून अतिशय प्रचंड आणि वेगानं पाणी पडत आहे. हे तुम्हाला दिसत असेलच. या बंधाऱ्यावरून धबधब्यासारखे वाहणारे फेसाळलेले पांढरे शुभ्र पाणी पाहून मनाला अतिशय आनंद होत आहे.